नमस्कार, आज आपण बनवूया हाटून पालकाची भाजी. त्यासाठी मी येथे एक जुडी पालकाची निसून तिला बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी येथे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ 2 तास भिजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण पालकाची भाजी कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी मी येथे पालकाची भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि कच्चे शेंगदाणे आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि 2 तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडेसे मीठ देखील घालणार आहोत आणि भाजी शिजण्यासाठी आपण लावणार आहोत. त्यासाठी मी त्यामध्ये आणखीन 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून त्याच्या मीडियम गॅसवर 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करून कुकरचे झाकण खोलून बघणार आहोत. आता या ठिकाणी आपली भाजी शिजलेली आहे. एकदा आपण तिला छान अशी हलवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली भाजी छान अशी हलवून झालेली आहे आणि ती छान शिजलेली देखील आहे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी येथे जिरं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपण त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3-4 पळ्या तेल घालून त्याला छान असे गरम होऊ दिले. त्यानंतर आपण फोडणीला जिरं, कढीपत्ता आणि एक बारीक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे तो घालून आपण त्याला छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी ते छान असे परतल्या गेल्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं याची बारीक पेस्ट केलेली आहे ती देखील आपण त्यामध्ये घालून त्याला छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या मिरचीतला कच्चेपणा गेलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालून त्याला देखील छान असे त्यात परतवून घेणार आहोत. आता हे सगळे परतवून झाल्यानंतर आपण जी शिजवलेली पालकाची भाजी आहे ती त्यामध्ये घालून घेणार आहोत. ते घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला मीठ वापरले होते भाजी शिजवताना, त्यामुळे आता थोडेच मीठ वापरणार आहोत. आणि गॅस मोठा करून त्या भाजीला एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली भाजी बनलेली देखील आहे. बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.